गुरु की है गाड़ी, बैग भी गुरु की है.
मुर्गीनाला येथे राहत्या घरात अय्यूब हुसेन सय्यद वयवर्ष 50 या तृतीयपंथीचा गळा दाबून खून करण्यात आल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली. शनिवारी दुपारी 3च्या सुमारास हा प्रकार समोर आला. घटनास्थळावरून सुमारे 40 तोळे सोने, मोबाईल फोन व मोटरसायकल गायब झाल्याने खुनासोबत चोरीचाही थरारक प्रकार उघड झाला आहे. सदर बाजार पोलीस ठाण्यात अज्ञात आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शुक्रवारी रात्री नेहमीप्रमाणे ते घरी येऊन झोपले. मात्र शनिवारी सकाळी त्यांचा काही आवाज आला नाही. शेजारील शबाना फारुख शेख सकाळी वर गेले असता खोलीला बाहेरून कडी असल्याने त्यांना दिसले. दरम्यान घराजवळील दुकानात आयुबचा मोबाईल लागत नसल्याबाबत चौकशी झाल्यानंतर दुपारी 3 वाजता त्यांनी पुन्हा वर जाऊन कडी काढली. खोलीत प्रवेश करताच आयुब बेडवर मृतावस्थेत आढळून आले. त्यांनी आरडाओरडा केली, त्यामुळे परिसरातील नागरिक जमा झाले. स्थानिक लोकांनी पोलिसांना याची माहिती दिली. सदर बाजार पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा करून मृतदेह सरकारी रुग्णालयात पाठवला. प्राथमिक तपासात गळा दाबल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. अय्यूब यांच्या जवळील सोने, मोबाईल व दुचाकीही गायब असल्याने खुनामागे लूटही असण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. या प्रकरणी शबाना शेख यांनी सदर बाजार पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. मृतदेह शासकीय रुग्णालयात आणल्यानंतर वेळअभावी शवविच्छेदन न होताच रविवारी सकाळी त्यांची प्रक्रिया पूर्ण होणार आहे. आयुब सय्यदच्या घरावर CCTV कॅमेरे लावण्यात आले आहेत. रात्रीच्या सुमारास तिघे त्या ठिकाणी आल्याचे विश्वसनीय सूत्रांकडून समजते. CCTV कॅमेऱ्याचे फुटेज पोलिसांनी ताब्यात घेतले असून पुढील तपास सुरू आहे.